काय खाली बस.
तर सगळ्यांनी इकडं खायला सुरुवात केली. ए, सांगा तरी बाबांनो भाजी कशी झाली.
सांग तुम्ही हिला कोण बोलत
कोण सांगत नाही आपल्याला, कोण सांगत नाही आपली भाजी कशी झाली आणि कशी नाही. माणसे बघितलंस
खायला एक नंबर.
मग. आणि मध्येच बघा शाहूची स्विमिंग. लोक पाण्यावर स्विमिंग करतात, शाहू आमची सुक्यावर करते. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागील व्हिडिओ तुम्ही बघितलं, आपली शेतामधली होती, त्या पेरू डाळिंब आपण काढायला गेलो होतो. आणि आजचा ब्लॉग तो म्हणजे आपला फॅमिली ब्लॉग असणार आहे, कारण की आज आपला प्लॅन झाला आहे पावभाजी करण्याचा. तर आज आपल्या घरी पावभाजीची पार्टी आहे. मित्रांनो, बाहेरून पावभाजी नाही आणायची आहे. आजचा प्लॅन आपला असा आहे की घरगुती पावभाजी असणार आहे. तर थोडंफार थोडक्यात सांगायचं ते सर्व आपण इथं सामान आणलेलं आहे. तर हा बघा, जो पावभाजीला लागणारा सामान आहे ना तो आपण इथं घेऊन आलेलो आहे. मटर आहे, टमाटे आहेत, शिमला मिरची आहे, फ्लावर आहे आणि बटाटे आहेत. तर इथं मटर सोलते वेदिका आणि आपण हे बघा इकडं पाव पण आणलेले आहेत. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा. आपला पावभाजीचा ब्लॉग असणार आहे आणि तो पण आज पहिल्यांदा आपण फॅमिली ब्लॉग मला भे-, बघायला भेटणार आहे आपल्या चॅनलवरती. तर असाच तुम्ही एन्जॉय करा आपला आजचा ब्लॉग. तर सध्या सुरुवात केली आहे वेदिकाने मटर सोलाला. आता टमाटी आणि शिमला मिरची जी आहे ना, बटाटे वगैरे ते मी आता कापायला घेणार आहे. तर सध्या आधी मटरच साफ करून घेऊया, ते झालं का मग आपण एक साईडला दुसरी भाजी कापायला घेऊ आपण.
तर मित्रांनो, आता आपली सर्व भाजी वगैरे कापून झाले आहे आणि हे सर्व आता कुकरमध्ये टाकून झालेले आहे आणि सर्व मिक्स केलेली आहे भाजी. आणि आता याला आपल्याला उकड द्यायचा आहे. तरी किती शिट्या? एक शिटीमध्ये होणार आहे. आणि कुक आमची वेदिका आहे आणि काकूला मदत करायला मानसी आणि नेहा आलेली आहे. तर नेहा तिकडे लसूण सोलते.
मानसी इथं फक्त गॉसिप करते.
हां, तर आज पावभाजीची पार्टी आहे आपली. बरेच दिवस झाले आपण पावभाजी खाल्ली नाही, म्हणून असं आज सॅटर्डे म्हणून पावभाजीचा प्लॅन झाला आहे. तर आज तेच आपण पावभाजी एन्जॉय करणार आहोत. तर आता उकड देण्यासाठी आपण सर्वात आधी आपल्या चवीनुसार मीठ टाकतोय. बाकी याच्यात मसाले आता होणार की नंतर? ओके, तर मसाले याच्यामध्ये नंतर टाकायचे आहेत. आणि एक साईडला आपल्याला फोडणी द्यायसाठी कांदा वगैरे पण कापायचा आहे. तर सर्वात आधी आपण कांदा कापायची पण तयारी करायला घेऊया. तर आपण आता फोडणी द्यायसाठी सामान जो घेतलेला आहे ना, तर बघा दीड टोमॅटो घेतलेला आहे, दोन कांदे घेतलेत आणि एक शिमला मिरची घेतली आहे. तर हे आपल्याला आता फोडणी द्यायला जेव्हा भाजी उकडून होईल ना तेव्हा ही फोडणी द्यायसाठी एवढी भाजी लागणार आहे. तर ते आपण आता सध्या कापून घेणार आहोत आधी. तर मित्रांनो, आता आपण याला फोडणी दिलेली आहे. सर्वात आधी आपण काढूया. आणि हे बघा, सर्व आपल्याला हे सर्व उकडून उकडलेलं आहे. आणि आपण इथं जी फोडणीसाठी जी भाजी लागणार होती ना ती बघा आपण बारीक कापलेली आहे, कारण की पावभाजीला जर बारीक कापली ना का तिला टेस्ट चांगली येते. त्यासाठी आपण कांदा पण बघा सर्व बारीक एकदम चॉप केलेला आहे. आणि आता सर्वात आधी हे आपल्याला बटाटी आणि टोमॅटो जे साल आहेत ना ते त्याच्या साली काढायचे आहेत. म्हणजे बटाटे एकत्र वेगळं काढतोय आणि नंतर मग टोमॅटो हे सर्व वेगळं काढून आपल्याला मॅश करायचं आहे याला. तर मॅश पण करायसाठी आपण मॅश पण आहे, याच्याने सर्व मॅश करायचं आहे, म्हणजे एकदम त्याचा खिमा करायचा आहे. मग तुम्हाला पावभाजीची रेसिपी आपण दाखवू. आणि सध्या आता कुक चेंज केलेला आहे आपण, आता कुकिंग मानसी करणार आहे. Made by pav bhaji Mansi Patil.
चला एक साईडला आपण साली काढून घेऊया. साली काढायला आमची नेहा बसलेली आहे. बटाटे सोलून घेतले म्हणजे एक साईडला आपण टोमॅटो पण सोलून घेऊ. आणि शाहू आले, हे सर्वात आधी आपण मॅश करून घेऊया.
दादा गाजर खाऊ दादा गाजर खाऊ ना
हम्म काय नको मॅशरनेच घेच.
हाताने जाईल.
दादा.
हम्म कर पुढं.
कशी ठोकताना पण
हा घे ना मग ठोक.
काय खाली बस.
तर आता आपल्याला स्मॅश वगैरे हे बघा, ही भाजी स्मॅश वगैरे करून झालेली आहे आणि आता आपल्याला द्यायचं आहे फोडणीला. तर सर्वात आधी आपण गॅस पेटवून टोप गरम करतोय. हम्म तर ह्याच्यामध्ये बटर टाकलाय.
अरेंज पर्यंत
कर फर्स्ट.
जा बाहेर आणि कर ते सगळं करत हे घेऊन जा. बटर केवढंसं टाकलं? एवढंसं टाकलं बटर.
मी टाकीन वरणा बापू, जरा थांबा.
म्हणजे टाक बटर. हाय हाय, क्या स्वाद है. अब हम इसको सौते करेंगे.
नहीं, इसको अभी क्या
अब हम इसको सौते करेंगे.
ब्राउन कलर तक नहीं, ब्राउन कलर होने तक पकाना है.
हिंदी भारी आहे.
शाहूला बोलवलं पाहिजे काय? दीदी, दीदी, हे दे.
शिमला मिरची टाकायची कांद्यासोबत.
हा, शिजेल आता ती जरासं मीठ.
तर
कसं झालं?
दीदी
आता हा पाणी
चला यात आता आला लसूण पेस्ट
हे जरा
टाकूया थोडीशी. सर्वात आधी आपण टाकूया घरातला लाल तिखट मसाला.
तुम्ही अंदाज सांगा कसा टाकायचा, तुम्ही अंदाज घ्या आणि टाका. तो मसाला पण तिखट असेल पावभाजी टाकून बघून नंतर टाका.
नाही एवढा नाही,
टाका
हाफ चम्मच.
आणि हा
आणि हा पावभाजी मसाला.
अंदाज
बस झाला सध्या. हे भगवान,
आता यात आपली पावभाजी टाकून घेऊया.
पडले ना
आणि ही मस्त घट्ट झालेली आहे. आता यात थोडा पाणी टाकायचं आहे. आणि जो पाणी आपण मगाशी उकळलेला ना, जी भाजी आपण जी उकळली ना, त्याचा जो ठेवलेला पाणी आहे ना, तोच आता पाणी याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. हां,
जरासं मानसी बस बस बस.
तर मीठ आपल्या चवीनुसार जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा आपण टाकलेला आहे. तर याला मिक्स करूया आणि झाकण देऊया. आणि किती मिनिटं शिजवूया?
तीन
हां, पंधरा मिनिटं याला शिजवायला ठेवूया. तसंच मग आपण एक साईडला पाव गरम करून घेऊया. आता
कसला तडका देताय तुम्ही आता?
यो मसाला टाकते बटर मध्ये वरण टाकते
कुठला मसाला टाकताय?
पावभाजीचा ग, तो कच्चा लागल ना वरण टाकल्यावर, समजलं का?
इकडे बघ किशू,
काय टाकताय त्याच्यामध्ये?
काय बोलते ना,
आणि मग लोक काय म्हणत होती? हा, आपला मसाला पण टाकला आपण एक्स्ट्रा. गरम मसाल्याची चव कशी येते तशी मसाल्याची चव येते.
एव्हरेस्टचा मसाला आहे का?
एव्हरेस्टचा मसाला आहे. आपण पंजाबी पावभाजी मसाला आणतो ना, पंजाबी पावभाजी मसाला. हा चालेल चालेल चालेल. पंजाबी पावभाजी मसाला आणा. ऐकला? पंजाबी पावभाजी मसाला आणा.
डायरेक्ट
इकडं पाव गरम करायची तयारी चालू आहे. सर्वात आधी नेहा मानसीला मदत करते. पाव मानसी तळणार आहे.
दीदीला द्यायचा आता.
थांब, दीदीला द्या. त्याला का काय झालं? काय तिचं नाव आहे?
कला केंद्र पण बटर लावत आहे.
सूर्यनिकेतन.
मानसी एकदम हॉटेल टाईप करते.
पाव
ए, काय तुझं दोघीचं ना?
कधीची वाट बघतात आमच्या पोरी, पण काय मम्मा आणि दीदी काय तिकडं कधीची चालू आहे त्यांचं.
मध्ये राहताय तेच नशीब आहे. भूमी हाय कर.
हॅलो.
मी तुला सांगितले तिथून आता.
आणि हे बघा या साईडला भाजी आपली झालेली आहे, फक्त पाव गरम टाकायचे राहिलेले आहेत. आणि शाहू काहीतरी आता बोलते,
या सगळ्यांनी पावभाजी खायला.
या सगळ्यांनी पावभाजी खायला.
भूमी बोल.
सगळ्यांनी पावभाजी खायला.
या सगळ्यांनी
आलेले पाच
घ्यावं लागतंय आणि खायचं कसं असं चिमणीसारखं असं
तर बघा पावभाजीची पार्टी सुरू झालेली आहे.
तुम्हाला काय हो?
हो आता माणसाने मी सोबतच झाला का.
तुझ्या मानसीला देते ताट. आई तू ये ताट घ्यायला पाहिजे.
आणि इकडं आता शेवटचे पाव राहिलेत आमचे.
देसी घी आहेत.
येस, आमचा बटर संपला आणि आता देसी घी आम्ही यूज केलाय.
आता इंडियन वर आलो.
येस, तर सगळ्यांनी इकडं खायला सुरुवात केली. सांगा तरी बाबांनो भाजी कशी झाली,
हा, तुम्ही आधी खाल्लात ना?
मस्त मस्त
खूप टेस्टी.
मस्त.
बोल तू
सांगा कसं वाटतंय भाजी खायला?
टेस्टी बोल. टेस्टी. दोन भाऊ.
आया हिला कोण बोलत होतं?
कोण सांगत नाही आपल्याला, कोण सांगत नाही आपली भाजी कशी झाली आणि कशी नाही. माणसे बघितलं
मला एक नंबर.
मग, पण आपल्याला कोण काही सांगत नाही.
असं समजा ना की खा खाताना बोलू नाही शकत एवढी भारी झाली.
हो
खात नाही बाहेर काढू शकत.
भेटली भेटली कॉम्प्लिमेंट भेटली.
येस,
मस्त झाले.
तर चला आता आपण पण खायला सुरुवात करतो आणि आपली पार्टी चालू होते.
डायरेक्ट तडक्यावर खाऊ
हे म्हणतोय चांगले झाले कोणता आला सामान?
येस, काकाला आवडली,
चांगली आहे.
एक रिव्ह्यू आला. मी पहिलीच बोललो मस्त.
हा.
मस्त. आई पण बोलतात मस्त.
मी पण बोलते मस्त.
तर पैसा वसूल झाला. आणि आमची क्रिशू आलेली आहे. क्रिशू ये बघा, आमची छोटी आजीबाई मॅक्सी घालून आले. ये क्रिशू ये, तू पण टेस्ट करून सांग कशी झाली आमची पावभाजी. तर मित्रांनो चला आपण आता पावभाजी टेस्ट करायला घेतोय. मग चला पावभाजी कशी वाटली हे आम्ही सांगूच, तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. जर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग भेटूया आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.